नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, होळी काही दिवसातच येणार आहे. दरवर्षाप्रमाणे ही होळी मार्च महिन्यात येत आहे. अठ्ठावीस मार्चला होळीचा हा सण आपण सगळेच लोक उत्साहात साजरे करू. परंतु मित्रांनो, होळीची अशी मान्यता आहे की होळीच्या अग्नीमध्ये आपल्या अडचणी, आपल्या समस्या, आपले जेही संकट दुःख आहेत ते जळून खाक होतात. जर आपण व्यवस्थित पूजा अर्चना केली, उपाय केले तर आपले सगळे दुःख अडचणी त्या होळीच्या आगीत जळून खाक होतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, असा एक तोडगा सांगणार आहे जो फक्त घरातल्या महिलांनी करायचा आहे. कारण घरातली महिला ही घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक उपाय त्या घराला लाभदायक असतात. महिलांनी आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी होळीच्या दिवशी हा एक तोडगा अवश्य करावा. कुटुंबावरील सगळे संकट होळीच्या अग्नीत जळून खाक होतील. आता हा खूप सोपा उपाय आहे. तुम्हाला हा उपाय होळीच्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस मार्चच्या दिवशीच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त एक नारळ लागणार आहे आणि एक रुपयाचा सिक्का लागणार आहे. हा नारळ संपूर्ण असला पाहिजे. जसा आपण फोडताना नारळ सोलून घेतो तर याला सोलायचं नाही, याला संपूर्ण तसंच जसा आणू तसाच राहू द्यायचा. त्यानंतर तुम्ही होळीच्या दिवशी तो नारळ घ्या आणि तो एक रुपयाचा सिक्का घ्या. हा सिक्का आणि नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर मुख्य दाराकडे उभं राहायचं आहे. म्हणजे घराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि घरात आत आपण बघतो तसं उभं राहायचं. त्यानंतर नारळावर एक रुपयाचा सिक्का तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या दोन्हींना आपल्या हातात पकडून सात वेळेस आपल्या मुख्य दारावरून घड्याळचा काटा फिरतो तसं सात वेळेस तुम्हाला ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर तो नारळ आणि तो एक रुपयाचा सिक्का सरळ होळीच्या अग्नीत, होळीच्या आगीत टाकून द्यायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या गावात, सोसायटीमध्ये, गल्लीत होळी पेटत असते. त्या होळीच्या अग्नीत तुम्ही ते नारळ आणि एक रुपयाचा सिक्का तुम्हाला टाकायचा आहे. याने तुमच्या घरावर आलेली सगळी बाधा, सगळी विपदा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दुःख, संकट, समस्या, अडचणी सगळं काही त्या नारळासोबत, त्या एक रुपयाच्या सिक्क्यासोबत जळून खाक होईल. तर तुम्हीही हा एक उपाय अवश्य करा. हा संध्याकाळी केला जेव्हा होळी पेटते तरी चालेल. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा की नारळ ओवाळल्यानंतर त्याला पुन्हा घरात आणायचा नाही, तो बाहेरच्या बाहेरच होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. तर हा एक उपाय नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.